आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश लिटिल हार्ट, व्यंकटेश सॉलिड, व्यंकटेश पॅराडाईज या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road, 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता: हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. शिवचैतन्य अकॅडमीच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त शिवचैतन्य फाउंडेशन व ज्ञानदीप शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिर श्री राजेश भराटे, प्रसिद्ध लेखक व मार्गदर्शक यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. शिवचैतन्य अकॅडमीच्या माध्यमातून पोलीस प्रशासन व लष्कर यामध्ये नोकरी करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या युवकांना सर्व प्रकारचे मार्गदर्शन केले जाते. त्याचप्रमाणे ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक युवकांना तांत्रिक व आरोग्य या संदर्भातील कोर्सेसच्या माध्यमातून स्वावलंबी करण्याचा मोठा उपक्रम गेली 21 वर्षे चालू आहे. असंख्य इंजिनियर, तांत्रिक कौशल्य असलेलं घडवण्याचं काम ज्ञानदीप शिक्षण संस्था करत आहे, असे चेअरमॅन ज्ञानदीप शिक्षण संस्था व ज्ञानदीप ब्लड बँकेचे चेअरमॅन प्राध्यापक सी डी ढोबळे यांनी सांगितले. या रक्तदान व आरोग्य शिबिर प्रसंगी शिवचैतन्य अकॅडमीचे संस्थापक शुभम मराठे सर, ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे प्राध्यापक सी डी ढोबळे सर, प्राध्यापक सौ सोनाली कामते, शाखा प्रमुख सासवड, तसेच दोन्ही संस्थेचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व असंख्य विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते. जवळपास 300 पिशव्या रक्त संकलन झाले आहे, असे संयोजकांनी सांगितले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. शिवचैतन्य फाउंडेशन संचलित पोलीस भरती व सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण शाळा सासवड यांच्या वतीने ज्या या संस्थेमध्ये जे विद्यार्थी आहेत, जे जे आपल्या स्वप्नामध्ये महाराष्ट्राची सेवा करावी, पोलीस दलामध्ये जावे, आर्मीमध्ये जावे, यासाठी विविध विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेत असताना एक सामाजिक उपक्रम म्हणून आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 400 ते 500 मुलं रक्तदान करणार आहेत संध्याकाळपर्यंत. परंतु हा जो उपक्रम आहे कुठेतरी देशाच्या सेवेसाठी किंवा महाराष्ट्राच्या सेवेसाठी ज्या लोकांना रक्ताची गरज आहे त्या लोकांसाठी रक्तदान शिबिर राबवते. एक चांगला स्तुत्य उपक्रम या ठिकाणी पार पडत असताना शिवचैतन्य फाउंडेशन संचलित आपल्याबरोबर डायरेक्टर आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार. आज या ठिकाणी जे चाललेलं आहे रक्तदान शिबिर या संदर्भात बोला.
शिवचैतन्य फाउंडेशन हे मागील 4 ते 5 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. आज आपण या ठिकाणी फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदानाचं एक सेमिनार आयोजित केलेलं आहे. त्याच्यासाठी अगदी प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांसोबत बाहेरील विद्यार्थ्यांचा सहभाग चांगला आहे आणि निश्चितच एक विद्यार्थ्यांमधून रक्तदान जास्तीत जास्त होण्याची जी भावना आहे ती या सेमिनारच्या माध्यमातून वाढीस लागेल आणि गरजू लोकांपर्यंत रक्ताचा पुरवठा संस्थेच्या माध्यमातून होईल. धन्यवाद.
या आपल्या संस्थेमध्ये आता जे पोलीस भरती पूर्व ज्या परीक्षा आहेत किंवा जे काही तुम्ही एज्युकेशन देताय त्याच्यामध्ये आता किती विद्यार्थी तुमच्या संस्थेमध्ये आता आहेत आणि कुठल्या प्रकारे मार्गदर्शन कसल्या पद्धतीने त्यांना ट्रेनिंग दिलं जात आहे?
सध्या संस्थेच्या 2 शाखा आहेत फाउंडेशनच्या. एक शाखा हडपसर पुण्यामध्ये काम करते तर दुसरी शाखा सासवड शहरामध्ये काम करते. ॲक्च्युली संस्था जी आहे एक फाउंडेशनच्या माध्यमातून चालवली जाते. या संस्थेचा मी मार्गदर्शक म्हणून काम करतो. तर संस्थेच्या माध्यमातून जवळपास सध्या हडपसर शाखेत 300, सासवड शाखेत एक 100हून अधिक विद्यार्थी प्रशिक्षण घेतात आणि अत्यंत कमी फीमध्ये एक फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत ग्राउंड क्लासेस याचं प्रशिक्षण पोचवलं जातं. अभ्यासिका पुण्यामध्ये मोफत फाउंडेशनच्या माध्यमातून चालवली जाते. तर अगदी पुरंदर तालुका असेल किंवा आजूबाजूचे विद्यार्थी असतील, गरजू विद्यार्थ्यांनी फाउंडेशनच्या फी कन्सेशनचा किंवा सवलतीचा नक्की फायदा घ्यावा, आपलं प्रशासकीय सेवेचं स्वप्न पूर्ण करावं. मी ॲक्च्युली या फाउंडेशनचाच विद्यार्थी आहे. फाउंडेशनचा विद्यार्थी असल्यामुळे एक कुठेतरी सामाजिक दायित्व म्हणून मी फाउंडेशनसाठी काम करतो. अगदी कुठलाही एक रुपयाचं मानधन मी या संस्थेतून न घेता एक विद्यार्थी कुठेतरी या प्रशासकीय सेवेकडे यावेत यासाठी फाउंडेशनमध्ये काम करतो.
ज्ञानदीप स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक कॉलेज या कॉलेजच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील ग्रामीण भागातील मुलांना वेगवेगळ्या विषयाचे किंवा जे तंत्रज्ञ आहेत, इलेक्ट्रिक असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, सिव्हिल असेल किंवा वेगवेगळ्या फील्डमध्ये ज्यांना नोकरी करायची किंवा स्वतःचं करिअर करायचे, यासाठी ज्ञानदीप स्थापत्य यांत्रिकी कॉलेज या ठिकाणी चालू केलेलं आहे. आपल्याबरोबर आहेत या संस्थेचे संस्थापक प्राध्यापक KD CD Dhoble sir. Dhoble sir, नमस्कार. तुम्ही या ठिकाणी जे काम चालवलेलं आहे किंवा आज जे रक्तदान शिबिर तुमच्या माध्यमातून होते खाली, तिच्या संदर्भात आणि कॉलेजच्या संदर्भात बोला.
सर नमस्कार. पहिल्यांदा मी सह्याद्री न्यूजचं आमच्या ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या वतीनं मनापासून ज्ञानदीप मैत्यांना शुभेच्छा देतो आणि आभारही मानतो. गेले आमच्या ज्ञानदीप शिक्षण संस्थेला 21 वर्ष पूर्ण होतील. ह्या सासवड ब्रँचला 9 वर्ष पूर्ण होतील. ज्ञानदीप शिक्षण संस्था ही महाराष्ट्रामध्ये एक नामांकित शिक्षण संस्था म्हणून गणली जाते. या संस्थेचं एक आधारस्तंभ, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मोठे बंधू प्राध्यापक MD Dhoble sir. या संस्थेला 21 वर्षामध्ये आम्ही दोघं एक राम राम लक्ष्मणाची जोडी म्हणून या संस्थेमध्ये आम्ही काम करत असताना या संस्थेचं शाखा प्रमुख प्राध्यापिका सोनाली कामटे मॅडम आणि दुसरे सर योगेश कामटे सर या दोघांच्या माध्यमातून आम्ही या संस्थेमध्ये एक 9 वर्ष झालं पुरंदर भागातील, खेड्यातील आणि शहरातील गरजू विद्यार्थ्यांना गेली 9 वर्ष झालं आम्ही तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षण देण्याचा प्रामुख्याने या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. या शाखेतून जवळजवळ शासकीय नोकरीमध्ये, त्यानंतर ठेकेदारीमध्ये आणि प्रायव्हेट कंपनीमध्ये हजारो विद्यार्थ्यांना आम्ही रोजगार या 9 वर्षामध्ये आम्ही मिळवून दिलेला आहे. ही संस्था नुसती चालवायची म्हणून आम्ही चालवली नाही. वास्तविक पाहता ह्या संस्थेला गव्हर्नमेंटची MSBE, MSBT या बोर्डाची मान्यता घेऊनच आपण या सासवड शहरामध्ये आपण काम करतो. या वास्तविक पाहता या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच संस्था आल्या, बऱ्याच संस्था निघून गेल्या, परंतु हे आम्ही गेले 21 वर्ष झालं संस्थेचा चांगला तळ ठोकून आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय. या संस्थेमध्ये सिव्हिल क्षेत्रामधील स्थापत्य यांत्रिक सहाय्यक नावाचा एक कोर्स आहे. त्या कोर्सच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच युवकांना शासकीय नोकरीमध्ये, जसं की जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, इरिगेशन असेल, PWD असेल, म्हाडा असेल, त्यानंतर नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ज्या ठिकाणी बांधकाम क्षेत्र आहे त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देण्याचा प्रामुख्याने प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे पॅरामेडिकल गटामधील आमच्याकडं MSBचा DMLT course आहे 2 वर्षाचा. तेही विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये आणि स्वतःची लॅब टाकून चांगल्या पद्धतीने त्यांचा रोजगार या ठिकाणी मिळवलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी. दुसरं ITI क्षेत्रामधील इलेक्ट्रिशियन आहे, डिझेल मेकॅनिकल आहे, फिटर आहे. त्यानंतर MSBTचा की ज्याला आपल्या विभागामध्ये आपल्या संस्थेला, ज्ञानदीप शिक्षण संस्थेला मान्यता आहे, PGDMLT, त्याला आपण ॲडव्हान्स डिप्लोमा ADMLT म्हणतो, त्याही कोर्समध्ये. आणि नुसतं हेच नाही, शिक्षणच नाही की त्या विद्यार्थ्यांचा आणि संस्थेचा 100% निकाल आम्ही लावण्याचा दरवर्षी प्रयत्न करतोय. जसा 100% निकाल आहे त्या पद्धतीने 100% नोकरी लावायचा सुद्धा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे दुसरं आम्ही गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्र शासनाने एक अधिसूचना काढली की आरोग्य सेवक पदावर फक्त सॅनिटरी इन्स्पेक्टर असणाराच कोर्स घ्यायचा. शासनाने अधिसूचना काढली, परंतु तो कोर्स वास्तविक पाहता गव्हर्नमेंटचा, महाराष्ट्र शासनाचा आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हता. तर गेली 2 वर्ष झालं या कोर्समध्ये आम्हाला आमच्या सगळ्या ब्रँचची 8-9 ब्रँचची 350 विद्यार्थ्यांची मान्यता आहे. गेल्या 2 वर्षामध्ये 350 350 700 विद्यार्थी आमच्या संस्थेमधून बाहेर पडली. 700च्या 700 विद्यार्थी आम्ही आता सुटलेली 2 वर्षामध्ये भरती सार्वजनिक आरोग्य विभागाची, त्यानंतर नगरपालिकेची असेल, महानगरपालिकेची असेल, या विभागामध्ये आमची सगळे विद्यार्थी सरळ सेवा भरतीमधून जॉईनिंग झाले. ती असं एक चांगलं संस्था ही नामांकित संस्था आहे, चांगलं सामाजिक कार्य करते आहे. त्याचबरोबर आमच्या ज्ञानदीप शिक्षण संस्थेची नातेपुते या ठिकाणी ज्ञानदीप ब्लड बँक म्हणून आम्ही गेले 2 वर्ष झालं चालू केली आहे. आमच्या संस्थेचं नातेपुतेला unity super multi speciality hospital आहे की ज्या संस्थेमध्ये ज्या हॉस्पिटलमध्ये गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, जसं की महात्मा फुले आरोग्य योजना असेल, मुख्यमंत्री सहाय्यक निधी असेल आणि प्रायव्हेट काय हेल्थ इन्शुरन्स सुद्धा येते, आपल्या कॅशलेस सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये येते. ह्या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्य करतोय. आज अकॅडमीचं नाव
शिवचैतन्य.
शिवचैतन्य अकॅडमीच्या माध्यमातून आणि ज्ञानदीप शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमान आज आम्ही या सासवड शहरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं. या एक सामाजिक कार्य डोळ्यासमोर ठेवून अकॅडमी आणि आमच्या ज्ञानदीप शिक्षण संस्थेने या ठिकाणी आजचं आरोग्य शिबिर, सॉरी, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर ही दोन्ही आम्ही एकत्र आयोजित केले. या चांगला आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो. या ज्ञानदीप शिक्षण संस्थेचं आणि अकॅडमीचं आजचं टार्गेट आहे 300 रक्तदाते व्हावेत आणि ते आम्ही पार करतोया आणि सरांना सुद्धा आमच्या मनापासून शुभेच्छा येत्या.
ओके, धन्यवाद सर.